परत ये, ये ना इकडे, ये ना तू. तू इथंच थांब. हा, वरचं नाव घे. चालू आहे ना? ये ये पटका, काढून काढून ये. हा, व्हेरी गुड, thank you. ठेव तिथं, ठेव. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र नरेश महापुरे. आज मी आलेलो आहे पंधरा नंबर सोलापूर रोड, वोरा Bajaj शोरूमला, वोराच्या Bajaj शोरूमला.
लक्ष्मी कॉलनी.
आणि तुम्ही पाहू शकता, हा सोलापूर रोड आहे, समोर हुंडाईचं शोरूम आहे. आणि तुम्हाला जर हे ओराचं शोरूम जवळपासचे खून सांगत आहे, जर यायचं असेल तर बाजूला टाटा शोरूम आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. इकडे इकडे अलीकडे ना जरा, हे सोलापूर रोडला टाटाचं शोरूम आणि समोर हुंडाईचं शोरूम आहे, त्याच्या बाजूलाच Bajaj ओरा
कंपनीचे शोरूम आहे. Lakshmi colony, Hadapsar, Pune.
E V auto rickshaw घेण्यासाठी. तर आपण पाहणार आहोत E V auto rickshaw. Normal Bajaj rickshaw चालवून मी वैतागलो होतो. खर्च आणि मेंटेनन्स नॉर्मली करायचं म्हटलं, थोडं जरी काम असेल तर अर्धा दिवस पूर्ण असा छोट्या मोठ्या कामासाठी जात होता. तर मी म्हटलं की पुन्हा एकदा आपलं नवीन गाडी घेऊन आपण बिझनेस करूया, त्या हिशोबाने चालवता येईल. तर पाहूया आपण ईव्ही व्हेकलच्या काही महत्वाच्या माहिती. आणि तुम्ही लुक पाहू शकता गाडीचा. ही ईव्ही आहे, electric auto rickshaw, आणि ही Bajaj बी एस सिक्स मॉडेलची ऑटो रिक्षा आहे. तर नव्वद टक्के जवळजवळ गाडी सेमच आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ह्या दोन्ही पण गाड्या लावलेल्या आहेत. ह्या दोन्ही गाड्या व्यवस्थित तुम्ही पाहायला गेला तर दोन्हीही गाड्या सेमच दिसत आहे आपल्याला, जवळजवळ काही फरक नाही. पण ह्या गाडीचं जर तुम्ही बघितलं, थोडीशी जरा मोठी बॅक साईडने आहे, थोडीशी जरा हुड वाढवलेली आहे. तर ही आहे electric E V auto rickshaw. हिचे हिचे टायर पाहिले तर थोडे छोटे टायर आहेत, हिचे मोठे टायर दिलेले आहेत ईव्ही ला. तुम्ही पाहू शकता, ही normal B S six C N G auto rickshaw आहे आणि ही इलेक्ट्रिक ईव्ही ऑटो रिक्षा आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे, मी डिलिव्हरी गाडी घेतोय आता, अशा पद्धतीने मला काय काय भेटणार आहे आणि गाडीच्या सर्व डिटेल्स सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, खूपच शानदार अशी ही रिक्षा आहे. थोडस सीट पण एकदम कम्फर्टेबल, ओके. थोडस जरा लुक चेंज केलेलं आहे, थोडे चेंजेस झालेले आहेत. आणि ही जरा अखंड रिक्षा वाटत आहे मला बी एस सिक्स पेक्षा. तर आपण पाहू पाहणार आहोत जे इंजिन असतं आपलं बी एस सिक्स मॉडेल मध्ये, इकडची स्पेस पाहूया आपण.
आणि आतमध्ये कसं दिसतंय, हा पाठीमागचा लुक तुम्ही पाहू शकता गाडीचा. हे जे आहे नॉर्मल सीएनजी रिक्षाचं, हिचं पूर्ण लुक मोकळा दिलेला आहे आणि स्टेपनी ठेवण्यासाठी ही जागा बनवलेली आहे टायरच्या. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हे चार्जर दिलेला आहे, तो आपण कुठं जर बाहेर कुठे गेलो तर कॅरी करून दुसरीकडे पण आपण चार्जिंग लावू शकतो. तर अशा पद्धतीने हे आपल्याला बी एस सिक्स मॉडेलच्या रिक्षाचं येलो कलरचं असतं, फक्त इकडे ब्लॅक कलरचं दिलेलं आहे.
पाठीमागचा
अशा प्रकारे इथं मी आता पंच्याऐंशी हजार रुपये कॅश दिलेले आहे. तुम्ही पाहू शकता eighty five thousand cash payment केलेला आहे नरेश महापुरे नावाने. आणि दुसरं पेमेंट आहे twenty thousand five hundred seventy three rupees Naresh Mahapure नावाने. तर अशा प्रकारे आधी मी गाडी ज्या वेळेस बघायला आलो होतो त्यावेळेस एक हजार रुपये मध्ये गाडी बुक केली होती आणि आता एक लाख पाचशे त्र्याहत्तर रुपये असं पेमेंट करून मी आता गाडीची डिलिव्हरी घेतोय. आणि याच्यानंतर मला गाडीचं जे चार्जिंग करायचं, जे आर्थिंगचे घरामध्ये जे चार्जिंगचं लावणार आहे आपण सॉकेट, तर तिकडे आर्थिंग मला ते इलेक्ट्रिशियन यांच्या Bajajच्या शोरूम थ्रूने थर्ड पार्टी एखादा इलेक्ट्रिशियन येऊन मला ते सॉकेट वगैरे लावणार आहे आणि मग घरापाशी ही मी माझी चार्जिंग करून गाडी वापरू शकतो. आणि दुसरं सांगायचं झालं तर मीटर मीटर पासिंग आणि गाडी पासिंग हे दोन दिवसांनी, दोन ते तीन दिवसांनी मला गाडी पासिंग मीटर पासिंग करून भेटणार आहे. तर खूपच शानदार आहे. मी गाडी चालवून पण तुम्हाला दाखवणार आहे पुढील व्हिडिओमध्ये. तर आपण गाडीचं हे बटन बघूया. हे गाडीची लाईट आहे आणि खूपच ह्याच्यामध्ये अप्पर डिप्पर साठी बघा हे बटन दिलेलं आहे. अप्पर डिप्पर बघा लाईट लागते इकडे, इकडे ब्लू कलरची लाईट दिसते. अप्पर डिप्पर प्रकाश खूप छान दिलेला आहे. तर इथे पाहू शकता रेंज दोनशे सहा किलोमीटरची देतोय गाडी. ठीक आहे, रेंज दोनशे सहाशे, पण जर सरासरी बघायला गेलं एकशे दीडशे ते एकशे साठ एकशे साठ ची रेंज आपल्याला सिटीमध्ये मिळते. मी खूप रिक्षावाल्यांना विचारलं आणि तेव्हाच ही रिक्षा घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता.
जी टाकायला लागतो. हा.
नाही, हँडब्रेक घेतल्याशिवाय चालत नाही गाडी. आता हँडब्रेकचा गेला का, डी टाकला, डी वाजलेला आहे, हे गाडी पुढे चाललेली आहे. ब्रेक दाबला, गाडी पुढे चालली. अशा प्रकारे हे आहे. तुम्ही पाहू शकता खूपच स्पीड आहे गाडीला. बोलता मी दोन मिनिट ना. आणि पाहायला गेलं तर ह्या या रिक्षाला किक वगैरे आहे, या रिक्षाला आपल्या किक वगैरे दिलेली नाही. तर मीटर माझ्या गाडीचा रिक्षा पासिंग झाल्यानंतर मीटर मिळणार आहे मला आणि गाडीचा नंबर मिळणार आहे, त्याच्यामुळे आता हे तर गाडीचे डिटेल्स मी सांगणार आहे तुम्हाला. गाडीची किंमत आहे, इकडे ना समोर ना, गाडीची किंमत आहे तीन लाख सत्तावीस हजार तर आपण ई एम I वरती, कॅश पेमेंट वरती पण घेऊ शकता. खूपच छान अशी गाडी मी ट्रायल घेतलेली आहे गाडीची. तर तुम्ही पाहू शकता, चावी मागे राहिली, पाच मिनिट. हा, तर इकडे आपण पाहू शकता, खूपच छान असे डॅशबोर्ड आहे. इकडे डॅशबोर्ड दिलेला आहे मित्रांनो. आपलं जर काय असेल तर सामान वगैरे ठेवण्यासाठी लॉकर दिलेला आहे. लॉकर इकडे लॉकर दिलेला आहे, काय सामान वगैरे ठेवण्याचं असेल तर. ठीक आहे. ते आपण गाडी चालू केलेली आहे. तर इथे मोबाईल चार्जिंग करण्यासाठी मोबाईल चार्जिंग करण्यासाठी पण सॉकेट दिलेला आहे मित्रांनो. एक पार्किंग लाईट तिकडे दिलेलं आहे, पार्किंग लाईट लागलेले आहे. तर आणि सांगायचं झालं, हे इंडिकेटर आहे, लाईट सॉरी इकडे इंडिकेटर आहे दिलेलं. पार्किंग लाईट बंद करूया. इंडिकेटर आहे इकडे, हे लाईट चालू झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे वायफर आहे, वायपरचं बटन आहे. जर आपण आर म्हणलं तर रिव्हर्स मध्ये, एम म्हणलं तर ते बूस्टर आणि फास्ट मध्ये, आणि डी म्हणलं तर नॉर्मल स्पीडने आपण गाडी चालवू शकतो, आणि एन म्हणलं तर न्यूट्रल गाडी. पेमेंट स्लिप दिलं ना मगाशी. हे रिव्हर्स घेतलेला आहे, तर डी टाकला, गाडी पुढे चाललेली आहे. पॉवर खूप आहे मित्रांनो गाडीला. अशा प्रकारे आपण रस्त्याला पण बघूया कसं काय होणार आहे, आणि मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आपण आता सध्या बाकीचे डिटेल्स शोरूम वाल्यांपासून पण घेऊया एकदा. अशा प्रकारे गाडी आहे, खूपच छान प्रकारे. आपण रस्त्यावरती पण चालूया, पाहूया गाडी. इथे हे
On on.
On दाखवू डर गए. अशा प्रकारे आपण इलेक्ट्रिक व्हेकलचे डिटेल्स घेतलेले आहे. तरी आपण शोरूमचे मॅनेजर आहेत मारूफ सर, यांच्यापासून पण आपण डिटेल घेऊया गाडीची, अजून काय आहे महत्वाच्या टिप्स वगैरे आणि काय माहिती वगैरे, तर घेऊया आपण त्यांच्यापासून माहिती थोडीफार.
ओ मारूफ सर, नमस्कार. हा सर, मला थोडी गाडीची डिटेल्स आमच्या व्ह्युअर्सला पण थोडी माहिती होईल. तुम्ही व्ह्युअर्स लोकांसाठी थोडं माहिती देणार का?
येस.
हा, अं, हे माईक आहे. थोडस आपण गाडी प- प- जरा थोडी माहिती द्या ना, मला पण माहिती होईल नाही का?
सरांनी ही गाडी जे सिलेक्शन केलंय, हा Bajajची महत्वपूर्ण गाडी आहे आणि सत्तर कंट्रीज मध्ये Bajajची गाडीचा अ, सुरुवात झालेली आहे. सेव्हन्टीज कंट्रीज मध्येच Bajaj गाडी यूज होती गाडी आणि ही गाडीमध्ये झिरो मेंटेनन्स आहे या गाडीला. सरांची जे चॉईस आहे, नंबर वन चॉईस आहे. ह्याच्या अगोदर जे Bajajमध्ये गाड्या होते ते पेट्रोल सीएनजी होते आणि त्याला मेंटेनन्स होता. या गाडीला पेट्रोल सीएनजी काही नाही, फक्त ईव्ही आहे. दररोज फुल चार्ज केला तर चाळीस ते पन्नास रुपयाचा तुमचा इलेक्ट्रिसिटी बिल येईल, त्याच्या पुढे होणार नाही.
ओके.
आणि त्या पन्नास रुपयाच्या इलेक्ट्रिसिटी बिल मध्ये तुमचा दीडशे ते एकशे साठ किलोमीटर गाडी रनिंग होणार. त्याच्यामध्ये तुमचा भरपूर फायदा होईल आणि जास्त इन्कम होईल. आणि याच्यामध्ये एकदम सोपी गोष्ट म्हणले तर याच्यामध्ये गिअरचा आणि क्लचचा हा सगळ्या गोष्टींचा काही टेन्शनच नाहीये. डायरेक्ट डी एन आर हा सगळं एकदम सोपी गोष्ट आहे याच्यामध्ये. हा, जसं आपण ऍक्टिवा, ज्युपिटर, मोपेड गाडी चालवतात तसं त्यांचा एकदम नॉर्मल गाडी चालवायसारखा आहे. आणि या गाडीला परमिट लागणार नाही, महत्वाची गोष्ट.
आधी शिक्या
ह्या गाडीला फक्त लायसन आणि बॅच, थ्री व्हीलरचं लायसन आणि बॅच गाडी तुम्ही घेऊ शकताय. परमिटची गरज नाही, परमिटचे दहा हजार रुपये भरायची पण गरज नाही. आणि ही कमर्शियल व्हेकल आहे, धंद्यासाठी गाडी आहे.
धंद्यासाठी गाडी ते तर आहे.
आणि ह्याचे जे हाईटची जे दिलेली आहे ग्राउंड क्लिअरन्स, एकदम जास्त ग्राउंड क्लिअरन्स दिलेला आहे. ट्यूबलेस टायर आहे. नॉर्मल रिक्षाचे टायर आठ इंचाचे असतात, हा बारा इंचाचा टायर आहे. हाईट पण जास्त आहे. पाणीमध्ये, दगड, रस्ता कसाही वाहतूक असू द्या, त्याच्यामध्ये नॉर्मल तुमची रनिंग होऊन जाईल गाडीची.
ओके ओके हे टायरचं खूप आवडलं मला. त्या आधीच्या बी एस सिक्स आणि बाकीच्या रिक्षामध्ये जरा क्लिअरन्स आहे ना, स्पीड ब्रेकर म्हणा, हे म्हणा.
आणि प्लस कस्टमरांना हा गाडीवर विश्वास आला पाहिजे आणि विश्वास केला पाहिजे Bajajना. तर Bajajने सगळ्यात कंपन्यापेक्षा जास्त तुम्हाला वॉरंटी पिरियड दिलेला आहे. पाच वर्ष वॉरंटी पिरियड दिलेला आहे या गाड्यांना. पाच वर्ष वॉरंटी पिरियड दिलेला आहे. त्याच्यामध्ये काहीही प्रॉब्लेम झाला तर Bajaj हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देईल.
पाच वर्ष मित्रांनो लाईफ आहे बॅटरीची. तर खूप जण असे म्हणतात की गाडीचे स्फोट वगैरे होतात, ते ओलाच्या जसे बाईकच्या वगैरे झाल्या, तर अं, तसा प्रकार नाही. आणि दिल्लीला जर बघायला गेलं, मी स्वतः दिल्लीला जाऊन आलो आणि तिकडचं जे बघितले रिक्षा वगैरे, खूपच सक्सेसफुल. पुढचं जनरेशन जे फ्युचर होणार आहे पूर्ण पूर्ण इलेक्ट्रिक व्हेकल्सच बाजारामध्ये येणार. जसे बाहेरगावी अमेरिकेमध्ये, इतर देशामध्ये पण जे चाललेले इलेक्ट्रिक व्हेकल, तर आता पण जर पाहायला गेलं आपण पण काळासोबत बदलायला हवं आणि थोडस चेंजेस जर बघायला गेलं, खाली जे बी एस सिक्स इतर गाड्याचा जर मेंटेनन्स हे सीएनजीचा खर्च, तर त्याच्यापेक्षा ही गाडी खूप परवडेबल आहे. कारण की मी मागील आठ वर्षाचा माझा रिक्षाचा एक्सपिरियन्स आहे, तोच मी तुम्हाला पण सांगत आहे.
तर थोडीशी अजून माहिती थोडी गाडीबद्दल अजून.
शेवटला तुम्ही ह्याच्या मागं थांबा.
हो.
प्रधानमंत्री योजनेमध्ये हा तुम्हाला गाडीला सबसिडी आहे.
अच्छा, हे प्रधानमंत्री पंतप्रधान मंत्री योजनामधून अं, किती सर, योजनेचे किती भेटणार?
टोटल बहात्तर हजार रुपये सबसिडी मायनस आहे गाडीच्या.
Total seventy two.
Seventy two thousand Discount आणि सबसिडी.
पाहू शकता, पंतप्रधान पीएम आपले भारताचे सेव्हन्टी टू थाउजंड इलेक्ट्रिक व्हेकलला सबसिडी गव्हर्नमेंट देत आहे. तर अशा प्रकारे मी इकडे फोटो पण काढणार आहे आणि प्रत्येक मलाच नाही, प्रत्येक रिक्षा चालकांना हे भेटणार आहे सेव्हन्टी टू थाउजंड गव्हर्नमेंट पासून सबसिडी. तर आपण गाडीचे अजून थोडीफार डिटेल्स घेऊया. मारूफ सर आपल्याला देणार आहे.
आणि गाडी वापरायसाठी आणि चार्जिंग करायसाठी असं काही अवघड गोष्टी नाही आहे.
अवघड नाही.
तुम्ही एकदम सोपं घरी चार्जिंग करू शकताय. कुठं पेट्रोल पंपला जायची गरज नाहीये, कुठं जायची गरज नाहीये, चार्जिंग स्टेशनला जायची गरज नाहीये. हे नॉर्मल तुम्ही जे घरी जे आपला सोळा एम्पियरचा जे किट असतो त्याच्यामध्ये तुम्ही चार्जिंग करा. आणि त्याचं हे लावणारा जे किट आहे हे एकदम थ्री थ्री पिन सॉकेट सारखा आहे.
ओके ओके
सेम.
ओके
आणि ह्याला इथं पुश करायचा. हे बघा, काहीही अवघड नाही आहे. याला पुश करायचं आहे आणि तुमच्या सोळा एम्पियरचं जे सॉकेट आहे, जे आमचं थर्ड पार्टी कजाम म्हणून आहे, त्यांच्याशी आमचा टायअप आहे. तो कजामचा एम्प्लॉय तुमच्याकडे येईल.
ओके.
तुमच्या घरी अर्थिंग नसेल, अर्थिंगचा पॉइंट काढून देईल आणि ते पॉइंटला तुम्ही ह्या गाडी चार्जिंग करायचं आहे.
तर हे काय काय जर वेळेस एखाद्या वेळेस खराब झालं आपलं हे सॉकेट, तर रिपेरेबल आणि मला ह्याची वॉरंटी गॅरंटी?
हा गोष्टीचा याची वॉरंटी आहे हा तुमच्या पार्टची.
ओके. हा.
आणि ह्याला मेन महत्वाचं गोष्ट म्हणले तर कंपनीनं तुम्हाला इथं सगळं गोष्टी दिलेल्या आहेत. टेस्ट, रेस्ट, ओके. टेस्ट मध्ये इथं रेड येतोय, रेस्ट मध्ये इथं येल्लो येतोय आणि इथं ओके म्हणले तर ग्रीन लाईट येते. इथे जेव्हा ग्रीन लाईट येते तेव्हाच तुम्ही चार्जिंगला ओके करायचा.
ओके.
जर इथं तुम्हाला ऑरेंज किंवा रेड दाखवत असेल तर चार्जिंग काढून टाकायची.
आणि तुम्ही त्या दिवशी म्हणले मला, रात्री जर तुम्ही रात्रभर आपलं चार्जिंग लावलं, ऑटोमॅटिक डिस्कनेक्ट होतं, म्हणजे ते ते जरा सांगा ना काहीतरी.
तो डिस्कनेक्ट होतो आणि तुम्हाला अलार्म
ते ते खूपच छान एक सांगितलेलं आहे सरांनी मला की रात्री हा अलाराम देतो.
आणि तुम्हाला बीप देतो, अलार्म देतो. गाडी तुम्हाला बीप देते, अलार्म देते. तरी पण तुम्ही लक्ष ठेवा या गोष्टीला की अडीच ते तीन तासात तुम्हाला हा चार्जिंग पॉईंट बंद करायचा.
आपण रात्री जर चार्जिंगला लावलं तर फक्त तीन अडीच तीन तासानंतर ऑटोमॅटिकली ते फुल चार्ज झाल्यानंतर अलाराम वाजणार त्याचा, काय ते बीप बीप वगैरे साऊंड, आणि त्याच्यानंतर तुम्हाला बंद करायचं. पण खूपच चांगली ही मला आवडलेलं आहे.
आणि कंपनीकडनं तुम्हाला पाच सर्व्हिसिंग फ्री आहे. त्या सर्व्हिसिंग मध्ये सगळे गोष्टी फ्री आहे. तुम्हाला काही चार्जेस द्यायची गरज नाही.
पाच सर्व्हिसचं टायमिंग काय आहे?
प्रत्येक महिन्या आणि डेटच्या हिशोबाने तुम्हाला सर्व्हिस सेंटरला कॉल केला जातो आणि सर्व्हिस सेंटरला बोलून घ्यावं लागतं.
ओके ओके. पण ते एका वर्षामध्ये, सहा महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये?
नाही, हे गोष्टी तुमच्या रनिंगवर डिपेंड करते आणि डेटवर डिपेंड करते.
डेट वरती. ओके.
बस.
मग ते एक पाच सर्व्हिस म्हणलं एक वर्षामध्ये का सहा महिने?
सहा महिन्याच्या आतमध्ये पण होती आणि चार महिन्याच्या आतमध्ये पण होती.
हो, ओके, रनिंग वरती.
का तर तुमची रनिंगवर तुमचा कसं आहे, टाइम पिरियड जास्त असतो, परंतु रनिंग जास्त झालेली असती, तर त्या रनिंगच्या हिशोबाने पण तुम्हाला यावं लागतो किंवा डेटच्या हिशोबाने पण यावं.
ओके. आणि आणि दुसरं सांगायचं झालं तर किरकोळ आता ह्या रिक्षामध्ये कसं आपलं चाकाला ग्रेसिंग करावं लागते, कप भरावं लागतात, ऑइलिंग, हे ब्रेक ऑइल वगैरे.
या याला ग्रीसिंगची काय गरज नाही, डायरेक्ट तुम्ही कप कप चेंज करायची. एक लाख रनिंग झाली, कप चेंज.
ओके, एक लाख रनिंग झाली, एक लाख व्हायला मित्रांनो खूप महिने लागतात, तर डायरेक्ट चेंज. त्याला खर्च किती येईल सर अंदाजे?
अंदाजे तुम्हाला पंधराशेच्या वरती खर्च येणार नाही.
क्या बात आहे. मग तोच एक तेवढा खर्च. अजून काय किरकोळ थोडेफार ग्रीसिंग वगैरे काय केलं, हाफ पिन बी पिन मारायचं त्याचं असं काय हाफ पिन वगैरे तसला काय प्रकार नाही याला.
काहीच नाही, बाकी काही नाही, फक्त काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
खूपच छान आहे आणि एकदम झिरो मेंटेनन्स गाडी आहे. तर मित्रांनो, गाडी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून खूपच छान गाडी आहे मित्रांनो, विचार करू नका, अवश्य तुम्ही येऊ शकता. ओरा auto Bajaj showroom, Aura Bajaj showroom, Solapur road, Lakshmi colony, Lakshmi colony Hadapsar.
Lakshmi colony, Hadapsar, Pune.
तर सोलापूर रोडला समोर हुंडाईचं शोरूम आहे, बाजूला टाटाचं शोरूम आहे, तिकडे हे शोरूम आहे. तर तीन लाख सत्तावीस हजार रुपये गाडीची किंमत आहे. तुम्ही डाऊन पेमेंट कमीत कमी
कमीत कमी तुम्ही डाऊन पेमेंट चोवीस हजार रुपये भरू शकताय कमीत कमी. सरांनी तर जास्त डाऊन पेमेंट केलंय,
ते हप्ता कमी बसण्यासाठी मी
हप्ता कमी आणि व्याज व्याजसाठी सरांनी केलेला आहे. ज्यांच्याकडे पेमेंट नसतो त्या माणसांना पण आम्ही सुविधा दिलेली आहे, कमीत कमी चोवीस हजार रुपये डाऊन पेमेंट.
हो हो क्या बात आहे. तर मित्रांनो, तीनशे रुपये शिपने जर गाडी कोणी, आता नवीन गाडीचा रेट आहे तीनशे रुपये शिप, जर बघायला गेलं नऊ हजार रुपये मंथली होतात. तर इकडे अजून दहा हजार रुपये मागितलं आपण, ते पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट इथून तिथून करून अरेंजमेंट करून डाऊन पेमेंट करून तीन तीन तीनशे रुपयांनी जर बघायला गेलं नऊ हजार रुपये महिन्याला होतात. तर हजार रुपये अजून टाकून जस्ट ईएमआय करून तुमची स्वतःची गाडी चार वर्षानंतर तुम्हाला हातात मिळणार आहे. तर वाट बघू नका, विचार करा थोडासा. झिरो मेंटेनन्स गाडी आहे, अवश्य या. अजून काय महत्वाची माहिती नाही ना सर?
आणि माझी शेवटची विनंती, सरांच्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि तुम्हाला गाडीबद्दल, डॉक्युमेंट्स बद्दल काही अडचण आली, सरांनी जे तुम्हाला ऍड्रेस दिले त्या ऍड्रेसला येऊन मला भेटा, मी तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करेन. धन्यवाद.
Thank you sir. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय सारथी.